नमस्कार मंडळी, आज एकादशीची आजी करताय बाबांसाठी खिचडी. बघा इथं मिरच्या घेतलेल्या आहे आणि आता
त्या मिरच्या तळून घ्यायच्या का आपल्या भांड्यानं
भांड्यानेच कापले आणि हे काय का नाही ठोकलं तुम्ही आता मुसाळ्याने आता बारीक केली बघा शेंगदाण्याचं कूट आणि मिरच्या.
मुसाळानं.
आणि इकडं फराळ आहे बघा साबुदाणा.
तर ह्या मिरच्या तळून घ्यायच्या,
आता हे आज मिरच्या तळून घेणार आहे. सांगा पटापट आजी,
त्याला टाकून तळून घेणार फराळा संग तो तोंडी लावायला.
पहिल्यांदी का
हां फराळ करू राहिले बाबांसाठी. बाबांना एकादश आहे, रविवार आहे. त्या मिरच्या बुजल्या का खाली घ्यायचं, त्याला मीठ लावायचं आणि हे ब घ्यायचं करून
गरम.
घ्यायचं बाबांना. त्याला मीठ लावायचं, फराळ असतो त्याला मीठ भिनन, मग बाबा फराळा संग खातील. असं टाकून द्यायचं मीठ, त्याच्यात बरोबर माखून जातं.
आता मी मिरची
आता शेंगदाण्याचा कुटून मिरची भुजून घ्यायची आणि त्याच्यात फराळ गरम करायचं. रान का. आता आज एकादशीच्या योगा योगाना संगच आले. आज मी बाबांना फराळ करू राहिले. असंच ना, आज एकदम गावरान फराळ होणार आहे, मस्त बायकी करणार आहे. बघत राहा तुम्ही आता फक्त, आता फक्त पाहत राहा कसं होणार ते फराळ. एकदम चवीला होणार ते फराळ. चव म्हणजे चवच या फराळाला. आता एकदम चवबाज फराळ होणार बघा खाऊन.
हे बघा व्यवस्थितपणे जास्तपणे हलवून घ्या मस्तपैकी. ती मिरची आपली खाली वर झाली पाहिजे आणि फराळाला लागली पाहिजे, सगळी बाजूनी चव आली पाहिजे, जेणेकरून फराळाला एक मस्त चव येते.
हो,
आणि एकदम आजी आज गॅसवर फराळ करू राहिले. आज योगा एकादशीचा योगा योग आणि बाबांचा उपाय उपवासाचा योगा एकाच दिवशी आलेला असल्यामुळे बघू शकतो आजींनी केलेली आहे बाबांसाठी एक मस्त खिचडी. आणि आता मस्तपैकी ते गरम गरम करून बघा कशी क्वालिटीची खिचडी बनवताय एकदम चांगल्या पद्धतीने.
चवच आली पाहिजे ते या खिचडीला, अशी खिचडी होणार आहे.
मग परतच मी व्यवस्थित हालीत राहणार, मग कलर परतल्यावर काढून घेणार. अजून त्याला लई टाईम व्हायला, त्याचा रंग परतल्याशिवाय खिचडी होत नाही. जेवढा डवळा वाण मरत तवा खिचडी होती. काही काही नुसते वर गॅस होत होते आणि खाली उतरत होते. आपलं फराळ झालेलं आहे बाबांची खिचडी बघा.
बघा एकदम आजीने एकदम परतून दिलेले आहे, जेणेकरून तिचा परतला कलर बघा एकदम आजी तवाच म्हणले होते ढवळा कलर परतल्याशिवाय घेऊ नका. आणि एकदम असा आता थोडा राखाडी कलर झालेला आहे बघा खिचडीचा आणि एकदम खायला चव स्वादिष्ट लागणार आहे. आणि आजोबासाठी आज योगा योगा आणि एकादश उपवासाचा वार रविवार संघ आले असल्यामुळे ही खिचडी एक नंबर होणार आहे. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.